नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांच्या स्मृतिकथांबद्दलची बरीच पुस्तके आपण बघितली. आज श्रीवामनराज प्रकाशनाने हाती घेतलेल्या बृहच्चरित्र प्रकल्पातील तृतीय खंडाचा पूर्वार्ध असलेला श्रीपाद स्मृतिसुधा हा ग्रंथ बघणार आहोत. ह्या ग्रंथाची संपादन समिती अशी आहे. पंचखंडात्मक बृहच्चरित्र यातील ग्रंथ हे आहेत. परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या पावन सहवासातील साधकांच्या निवडक स्मृतिकथांचा संग्रह यात दिला आहे. परमपूज्य श्री शिरीषदादा ग्रंथाच्या भूमिकेत सांगतात, परमपूज्य सद्गुरू श्री मामांचे सारे व्यक्तिमत्वच अंतर्बाह्य सात्विक, प्रेमळ व दैवी गुणसंपदेने ओथंबलेले होते. त्यांच्या सहवासातील अविस्मरणीय दिवसांच्या हाती येऊ शकलेल्या प्रस्तुत स्मृतिकथाही तितक्याच भावगुणसंपन्न आहेत. ह्याचे प्रथम प्रकाशन दोन हजार सतराला दत्त जयंतीच्या दिवशी झाले. ह्याचा प्रकाशन क्रमांक त्रेसष्ट आहे. एकूण आठशे छत्तीस पृष्ठे असलेला हा ग्रंथ उपलब्ध आहे. ह्या ग्रंथात एकूण सात विभाग आहेत. पहिल्या विभागात साधना सिद्धमधील स्मृतिकथा आहेत. पुढे कौस्तुभ, अमृतकण आणि संतकृपा ह्या मासिकांमध्ये आलेल्या स्मृतिकथा आहेत. अमृतकणचे अनुभव हे हिंदीत आहेत. श्री वामनराज ह्या त्रैमासिकात आलेल्या लेखांचे संकलन पुढे दिले आहे. श्री नारायण भालेराव यांनी लिहिलेल्या श्री गुळवणी महाराजांच्या चरित्रातील कथा दिल्या आहेत. सातव्या व शेवटच्या विभागात इतर ग्रंथातील स्मृतिसंदर्भ दिले आहेत.
हा ग्रंथ उत्तम छपाई आणि पुठ्ठा बांधणीने नटलेला आहे. अत्यंत मेहनतीने तयार केलेला आठशे छत्तीस पानांच्या ह्या ग्रंथात एकशे चौसष्ट स्मृतिकथा व तीन परिशिष्टे समाविष्ट केलेली आहेत. हा ग्रंथ म्हणजे परमपूज्य श्री मामांच्या स्मृतींचा सागरच आहे. ह्या ग्रंथाच्या प्रचंड आकारामुळे ह्यातील मुद्दे ह्या व्हिडिओत सामील करू शकत नाही, तरी आपणाला हा ग्रंथ वाचूनच आनंद घ्यावा लागणार आहे. धन्यवाद.